बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या मित्रांनो आलो आहोत आपण ऋषी भोसले, विजू काका भोसले अं, ह्यांना आता बै- बेंद्रानिमित्त एक अं, अतिशय सुंदर आणि देखणा बैल अतिशय लय भारी आणला. तर आपण अं, त्यांच्या गोठ्यावर आलोय. आज रविवार आहे, भैरवनाथाचा वार आहे, त्यामुळे पण निमित्तानं आज आपण म्हटलं त्यांची एक अं, बैल बघून बी यावं आणि कसा बैल आणलाय, किती कुठून आणलाय, काय आपण सर्वांना माहिती देणार आहोत. तर आमचे मित्र ऋषी भोसले ते आपल्याला सांगणार आहेत बैल कसा आणला, पहिला बैल का ऐकला, किती बैल बघितली, हा बैल कसा चॉईस केला आणि कशा पद्धतीने आणला ते आज तुम्हाला सांगायचं. नमस्कार.
नमस्कार.
तर आम्हाला सांगा बैल कसा आणला, कुठून आणला आणि किती बैल बघितली तुम्ही बैल हा घ्यायच्या अगोदर?
माझं आपण बैल भरपूर बघितली, पण आपण हा बैल निपाणीतून आणलाय, आप्पाची वाडी. तिथून आपल्याला बैलाचं सगळं शिंग, पाय बी सगळं बघून आपण बैल हा खरेदी केलाय त्या हिशोबाने.
आणि आपण हा बैल बघताना ह्याच्या अगोदर बैल किती बघितली?
आपण भरपूर बैल बघितली, भरपूर ठिकाणी फिरलो. ते दोन तीन महिने त्यात आपले गेले त्या बैल बघण्यातच, पण बैल काय तसा मिळत नव्हता. हा बैल आपल्याला पसंत पडला. बाकी सगळ्या अंगा बिंगाला कसा आहे ते बघून आपण हा बैल चॉईस केलेला आहे.
ह्याच्या अगोदर कुठे कुठे गेलता बैल बघा की बाबा लय त्रास झाला ह्या वेळेस बैल बघताना, असं काय जाणवलं का तुम्हाला?
भरपूर भरपूर गा गावं अशी करावी लागली, बाहेर बाहेर भरपूर फिर फिरलो,
चौकोन
हा.
पण तसा काय बैल मिळत नव्हता आपल्याला आपल्या
आपल्याला
या असं झालं
इथं.
पाहिजे आता
असं झालं का की बैल घ्यायचा आहे हा आणि तुमच्या मनात की घ्यायचा आता घेऊ का नको, मग तो बैल कॅन्सल केला की तुमचा मेळ वाचा?
कुठला कुठले पसंतच नाही केली.
तसा पसंतच आपल्याला बैल पडत नव्हता इथं.
होय, मग डायरेक्ट
हम्म
डायरेक्ट आपल्या तिकडे
तुम्ही खाली गेला.
तिकडे खाली.
गेलो, अं, संतोष पवार यांनी दाखवलं.
होय, मग आता बैल जोडून झोपून बघितला, आपल्या आणलाय का बैल?
हा, हो, सगळं केलंय.
पेरणी केली.
आता किती दिवस झाले बैल आणलाय?
उद्या आठ दिवस, उद्या आठ दिवस
आठ दिवस झाले.
होय.
पेरणी बिरणी काल व्यवस्थित केली.
बैल चालाय बिलाय छान.
एक नंबर.
बाकी बैलाचं काय फॉल्ट बिल्ट आता आम्हाला सांग, भावरा कुठं असतो काय असं बैल घेताना कशा पद्धतीने घेतला पाहिजे?
काय नाही. बाहेर बैल याला बाहेर थोडं थोडं पाहिजे, पाठीमागे मोठा ज्याच्या नाही.
तर आता बैल घेताना काय बघून घ्यायचा, प्रत्येक शेतकरी काय बघून घेतो, आता तुम्ही कसा बैल
किती वर्षाचा बडाव आहे ते बघून घ्यायचा, दाताला शिल्लक आहे का, परत पाय बी कसं काय आहेत, व्यवस्थित आहे, पाय बारीक आहेत का, आणि शिंग बावऱ्याचे बावऱ्या पुढे वशाला शेजारी एक टीचभर पुढ्या पाहिजेत आणि चौक बी व्यवस्थित, चौकाला लय पडाक नाही पाहिजे,
घेता? हम्म. आणि बावरेचं काय करतात? बर बर. आणि शिंग तोंड चांगलं पाहिजे, बैलाला माप पाहिजे.
चांगलं पाहिजे. हा,
आणि आता बैलाचं दात बघताना काय काळजी घेतली पाहिजे?
दात बघताना बैल कळचं दात बघायचं असतात कडच ही मधलं सगळं चव हे सायदाती कडच शिल्लक आहेत ते काय व्हायचं आहे,
कडच. हा हा. अजून म्हणजे कड जाते अजून व्हायचं आहे, म्हणजे अजून बैल कवळा आहे असं नाही काय हरकत नाही.
कावळा आहे, सहा सात महिने आठ महिन्याचा बडीव आहे.
बडाव.
आता ह्याची म्हणजे काय त्याला खुराक काय नवीन खातोय न खातोय का चारायला लागतोय?
काय शेंगदाणा पेंड आहे, फलटणी पेंड आणि मका भरडा हिंदुस्थान.
चा- म्हणजे तो खातोय स्वतः की बाकी बैलांगत की बाबा काय काय बैलांना चारायला लागतो.
खातोय खातोय नाही नाही चारायला लागत नाही. पहिला बैल बी होता चांगला, त्याने केलं काम भरपूर, पण वय झाल्यामुळे दिला तो.
आता तुमचा एखादा अस्मरणात असलेला बैल की ज्यानं आपल्याला तुमची तुमच्या वडिलांचं तर नाव खूप मोठं आहे की बहात्तरच्या सालामध्ये अं, हे असेल खोबरं असेल खारीक त्या काळात घातलेलं आम्हाला म्हणजे गावात सर्वांना माहिती.
आजोबाचं वडिलांचं नाव. खारी खोबरं. हो, खारी खोबरं शेंगा बिंगा घातल्या ती.
मग आता तो एखादा तुमच्या तुमच्या आयुष्यातला एखादा बैल असा सांगा की त्यांना तुमची ओळख वडिलांच्या नंतर तुमची ओळख करून दिली त्या बैल.
भरपूर बैल होते.
नामांकित एखादा बैल की लय अतिशय समाजामध्ये बी त्यानं लय फवारा केला असं
ना मग त्याला चार वर्ष झाली.
कुठला बैल म्हणजे?
बारशा म्हणून होता.
होय, बेंद्राचा अतिशय धुमाकूळ करायचा तो चाळीस माणूस लागायचा तो बैल.
बेंद्रात अतिशय ते. <laughs> ते बैल.
म्हणजे अशी बैल प्रत्येकाच्या घरात एक ना एक तरी बैल त्या मालकाचं नाव उज्ज्वल करून गेलेला असतो तेव्हा त्याच्या आठवणी स्मरणात राहिलेल्या असतात आणि तो बैल मालक कधी स्मरणात विसरू शकत नाही त्या बैलाला ज्यानं आपलं नाव केलं.
हा, बैलाचा लगेच मी फोटो लावतो घरात, चांगला झाला हे झाला की.
आणि त्यांना त्यांच्या घरामध्ये फोटो आहेत, सर्वच बैलांचे आहेत, वडिलांचे असतील किंवा त्यांनी बी ठेवले.
हा,
ज्यावेळेस कॅमेरा निघाला त्यावेळेपासून. अं, पहिला बी बैल एक अं, लय चांगला होता त्यांच्याकडे शंभू म्हणून.
दोन नंबर
त्यानं कोरोनाच्या काळामध्ये धुर्वी अतिशय सुंदर आणि लय भारी ओढली. त्या काळात कोरोनाचं वातावरण होतं, बैलांना बी रती वगैरे चांगल्या पद्धतीचा त्यावेळेस म्हणजे उपलब्धच झाला नाही, तरी बावधनचं बगाड हे चांगल्या पद्धतीनं आले. तर अं, ते आपले मित्र सांगतील भाऊ काय तो बैल कसा होता किंवा ते बैल कुठं कुठं का काय विकला हे जरी सांगा.
आपल्याला कसं आहे, आपल्याला देवा धर्माचा नाद असल्यामुळे आपण देवासाठीच बैल पाळतो. आणि आपण त्या बैलाला आपली लॉकडाऊन काय कोरोना काळात त्या बैलांना आपली धुरी ओढली. त्यानंतर आपल्या समाजकार्याला गावातल्या भरपूर ठिकाणी बैल कामी आला. परत दोन तीन वर्ष झालं पुण्यातील भाऊसाहेब रंगारी, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी, त्या गणपतीला सुद्धा त्याला तीन वर्ष झालं मान मिळाला आहे.
आता
आता हे ह्याच्या हातून बी आपण ती सेवा घडावी हीच आपली प्रार्थना आहे.
त्याला.
मान खाली घालतोय ना.
त्याला त्याच्यामुळं हे झालं जास्त. थोडं धीरे धीरे सर.
त्याला मागे पाहिजे पाच आवाज चांगली पळाला.
बंद कर.
पुढे येऊ नको.
कोंबड्यागत आवाज काढतोय हा.
परत नाही म्हणा
नाही नाही, काय करू, एक जर मागं पाहिजे त्याशिवाय नाही.
मागं तर की कासरे रे.
चल मा- मी
हा कुत्र बाजूला जाऊ दे.
ए मोकळा सोडा मोकळा.
हा.
म्हाताऱ्याला म्हणा मागे सरा, बैल एखाद्या सफरा शिरल.
यायचं खाणार बघ.
अरे ते रेडा.
रेडा.